नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे म्हाडाला बाप्पा पावला. 565 घरांसाठी तब्बल 1,15,293 अर्ज, तर 20% योजनेतील घरांना तुफान प्रतिसाद मिळत आहे. काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या सोडतीमधील खासगी बिल्डरांकडून म्हाडाला मिळालेल्या म्हणजेच 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेतील घरांना अर्जदारांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. 565 घरांसाठी आत्तापर्यंत तब्बल 1,15,293 अर्ज प्राप्त झाले आहेत. म्हणजेच एका घरासाठी 200हून अधिक अर्जदारांमध्ये चुरस असणार आहे. ठाणे, डोंबिवली, टिटवाळा, कल्याण आणि नवी मुंबई अशा विविध लोकेशन्सवर ही घरे असून 9,55,000पासून 33,55,000पर्यंत या घरांच्या किमती आहेत. कोकण मंडळाच्या 5285 घरांमध्ये 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत एकूण 565 घरे, 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेअंतर्गत 3002 घरे, म्हाडा कोकण मंडळ गृहनिर्माण योजना व विखुरलेली 1677 घरे, तसेच 50% योजनेअंतर्गत 41 घरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. 5285 घरांसाठी आतापर्यंत 1.5 लाखाहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. खास करून अर्जदारांचा जो कल आहे तो 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत असलेल्या घरांकडे आहे. यंदा नवी मुंबईतील घरांच्या लॉटरीत समावेश करण्यात आल्यामुळे अर्जदारांची संख्या वाढल्याची चर्चा आहे. दिघा येथे अत्यल्प उत्पन्न गटासाठी अवघ्या 18,59,000 रुपयांमध्ये घर असून येथे 112 घरे विक्रीसाठी आहेत. याशिवाय नेरूळ, सानपाडा, घनसोली अशा नवी मुंबईतील प्राईम लोकेशनवर घरे उपलब्ध आहेत. तसेच म्हाडाने जे आहे या लॉटरीसाठी याआधी 14 दिवसाची मुदतवाढ दिली होती, त्यानुसार गुरुवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असताना त्याच दिवशी मंडळाने पुन्हा एकदा म्हणजेच दुसऱ्यांदा सोडतपूर्व प्रक्रियेस मुदतवाढ दिली. तर ही मुदतवाढ 15 दिवसाची असून आता या मुदतवाढीनुसार तुम्ही 15 सप्टेंबरपर्यंत अनामत रक्कम अदा करून अर्ज दाखल करू शकता. सोडतपूर्व प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आल्याने आता 19 सप्टेंबरची सोडत थेट 9 ऑक्टोबरवर गेली आहे. मूळ वेळापत्रकानुसार 3 सप्टेंबरला सोडत काढण्यात येणार होती. तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.